sanjay gandhi niradhar yojana आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना या योजनेअंतर्गत जर तुम्हाला पेन्शन मिळत असेल, म्हणजेच अनुदान पैसे मिळत असतील, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. या योजनेअंतर्गत मोठा बदल जो आहे तो आता करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला महत्त्वाचं असं एक काम करायचं आहे. या योजनेअंतर्गत मोठा बदल काय करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला नक्की काय काम करायचं आहे ते सांगतो. त्या अगोदर आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. योजनेअंतर्गत जो बदल आहे तो म्हणजे आता तुम्हाला जे काही बँकेमध्ये पैसे येणार आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुमच्या आधार कार्डला जी कोणती बँक लिंक असेल त्या बँकेमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत. आता लाभार्थ्यांना काय काम करायचं आहे, तर आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड हे डीबीटीला लिंक आहे का नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आणि दुसरं काम, तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमचं आधार कार्ड असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचा हयातीचा दाखला असेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे शेजारी